नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे आपला जो क्लास सुरू झाला आहे फ्री शिवण क्लासचा, त्याचा आहे आज दुसरा दिवस. काल आपण बघितलं ब्लाऊजवरून माप कसे घ्यायचे, ते जुन्या ब्लाऊजवरून आपण माप घेतले होते, अगदी परफेक्ट असे आपण माप घेतलेत. आणि आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे तर त्या मापावरून समजा आपण छाती बत्तीस, छाती आपली घेतली होती सदोतीस, कंबर घेतलं बत्तीस, तर याचं आपण त्याच्यामध्ये किती मिळवायचं आहे, किती भाग करायचे त्याचे, ते आज आपण बघणार आहे. आणि त्याच्यासोबत आपल्याला जो महत्त्वाचा लागणार आहे तो म्हणजे चार्ट. त्या चार्टमुळे आपल्याला ब्लाऊज कटिंग खूपच सोपं होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला काय होईल, रोजच्या रोज नोटिफिकेशन मिळेल. चला मग तुमचं जास्त वेळ न घेता छान व्हिडिओला छान अशी सुरुवात. बघा मैत्रिणींनो, आपला शिवण क्लासचा दिवस आहे दुसरा. तर आपण हे जे काल माप घेतलेले होते, दिवस पहिल्यामध्येच होते, आपण हे घेतलेले सगळे माप जसल्या तसे आपण घेतले, फक्त बाही लांबीमध्ये चेंज केलंय. काल आपण सहा इंचाची बाही लांबी घेतली, तर आज आपण घेतली ती साडेसहा. बाकी सगळे माप आपले सेम आहे. तेच मापांवरती आपल्याला पेपर कटिंग करायची आहे, ती करायची उद्या. पण त्याच्या आधी याच्यामध्ये आपल्याला पूर्ण उंचीमध्ये किती मिळवावं लागतील, छातीमध्ये किती मिळवावं लागतील आणि कमरेमध्ये किती मिळवावं लागतील, मागच्या गळ्यामध्ये किती मिळवायचे, हे सगळं आपण आज याचं कॅल्क्युलेशन करणार आहे. म्हणजे काय होईल, उद्या आपल्याला पेपर कटिंग करायला सोपं जाईल. पण त्याच्या आधी आपल्याला जे घडीसाठी वगैरे असं माप हे लागतात, तर गळा रुंदी लागते, शोल्डर लागतं, मुंडा लागतो, तर ते आपण हे माप इथे चार्ट तयार करून घेतलेला आहे. हा चार्ट आहे ना, तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला ब्लाऊजची कटिंग करता येईल. गळा रुंदी, शोल्डर, मोंढा हे जास्त टेन्शन न घेता हे माप आपल्याला टाकता येतील. तर बघू शकता तुम्ही, छाती, गळा रुंदी, शोल्डर आणि मुंडा असे आपण हे लाईनिंग करून घेतले. त्याच्यामध्ये चौकोन आखून घेतले, त्याच्यामध्ये आकडे आपण टाकलेले. तर याचप्रमाणे तुम्ही पण आखून घ्या आणि असेच आकडे टाकून घ्या. म्हणजे काय होईल, आपण जेव्हा उद्यापासून पेपर कटिंग करू तेव्हा आपल्याला हे माप परफेक्ट असे टाकता येतील. बघू शकता तुम्ही, इथे छाती आहे अठ्ठावीस, गळा रुंदी आहे दोन, शोल्डर आहे पाच आणि मुंडा आहे पाच. म्हणजे अठ्ठावीस छातीसाठी आपल्याला हे माप घ्यायचं आहे. अठ्ठावीस छातीसाठी गळा रुंदी दोन घ्यायची आहे, शोल्डर पाच घ्यायचं आहे, मुंडा घ्यायचा आहे पाच. त्याचबरोबर तीस छातीसाठी आपल्याला गळा रुंदी घ्यायची सव्वा दोन, शोल्डर घ्यायचं पाच, मुंडा घ्यायचा आहे पाच. त्याचबरोबर बत्तीस छातीसाठी सव्वा दोन इंचाची गळा रुंदी घ्यायची आहे, सव्वा पाचचा शोल्डर घ्यायचा, सव्वा पाचचा घ्यायचा मुंडा. त्याचबरोबर छाती चौतीस साठी सव्वा दोन इंचाची गळा रुंदी, साडेपाच इंचाचे शोल्डर, मुंडा घ्यायचा आहे साडेपाच. त्याचबरोबर छत्तीस छातीसाठी अडीच इंचाची गळा रुंदी घ्यायची किंवा सव्वा दोन घेतली तरीही चालेल. शोल्डर घ्यायचे साडेपाच आणि मुंडा घ्यायचे साडेपाच.
त्याचबरोबर अडोतीस छातीसाठी अडीच इंचाची गळा रुंदी घ्यायची, पण ज्यांचा गळा उतरत असेल त्यांनी सव्वा दोनच गळा रुंदी टाकायची. शोल्डर घ्यायचं पावणे सहा, मोंढा पण घ्यायचा आपल्याला पावणे सहा. छाती घ्यायची चाळीस, त्याच्यासाठी आपल्याला पावणे तीन इंचाची गळा रुंदी घ्यायची आहे. शोल्डर घ्यायचे सहा, मोंढा घ्यायचा आहे सहा. बेचाळीस छातीसाठी तीन इंचाची गळा रुंदी, साडेसहा इंचाचा शोल्डर, साडेसहा इंचाचा मोंढा आपल्याला घ्यायचा आहे. चौवेचाळीस छातीसाठी तीन इंचाची गळा रुंदी, शोल्डर घ्यायचं साडेसहा आणि मोंढा पण घ्यायचा आपल्याला साडेसहा. त्याचबरोबर शेहेचाळीस छातीसाठी सव्वा तीन इंचाची गळा रुंदी, पावणे पावणे सात इंचाचं शोल्डर आणि पावणे सात इंचाचा मोंढा आपल्याला घ्यायचा आहे. हा चार्ट आहे ना, तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा, कारण हा रोजच्या रोज आपल्याला लागणार आहे आणि याच्या आधाराने आपण प-, पटपट पेपर कटिंग पण करणार आहे. तर चला मग आता आपण याच्यावरती बघूया. आपल्याला पूर्ण उंची साडेतेरा आहे, तर त्या साडेतेरामध्ये आपल्याला एक इंच मिळवून बघा आपल्याला हा साडेतेरा आहे अधिक एक बरोबर उंची किती घ्यायची आपल्याला साडेचौदा इंच. याप्रमाणे आपण पूर्ण उंची घेणार आहे. आता मागचा गळा दहा आहे, तर त्या दहामध्ये आपल्याला अर्धा मिळवायचा आहे आणि मागचा गळा घ्यायचा आपल्याला साडे दहा इंच. त्याचबरोबर छाती साध छाती सदोतीस आहे, तर सदोतीस छातीचं माप इथे आहे का नाही, तर छत्तीस आणि अडोतीस असं माप आहे. तर आपण छत्तीस घेतलं तर माप कमी होईल, म्हणून आपण किती घ्यायचं अडोतीस घ्यायचं. मग अडोतीस छातीसाठी आपल्याला घडी किती येईल साडेनऊची. बघा अडोतीसचा चौथा भाग करायचा. अडोतीसचा चौथा भाग केल्यानंतर आपल्याला साडेनऊ घडी येईल, अधिक त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मार्जिन मिळवायची आणि बरोबर आपली घडी किती येईल साडेनऊ मध्ये दीड मिळवला म्हणजे नऊ आणि एक दहा आणि एक अकरा अशी आपल्या अकराची घडी येईल टोटल. त्याच्यानंतर बाही लांबी साडेसहा आहे, तर बघा बाही लांबी साडेसहा आहे. तुम्ही बिना अस्तरचं ब्लाऊज शिवला तर दीड मिळवायची आणि अस्तरचा शिवला तर अर्धाच इंच मिळवायची, म्हणजे साडेसहा अधिक अर्धा बरोबर किती झाला साडेसहा अधिक अर्धा बरोबर सात इंच. त्याचबरोबर दंडघेर, दंडघेर आहे साडेसहा, साडेसहा मध्ये आपल्याला दीड इंच मार्जिन मिळवायची, म्हणजे आपलं किती होईल साडेसात. साडेसहा अधिक अर्धा जर मिळवला तर सात होतो, म्हणजे हे पूर्ण होईल आपलं आठ इंच. नंतर कंबर आहे बत्तीस, कंबर कंबर बत्तीस आहे, बत्तीसचा चौथा भाग करायचा किती आठ येईल आणि त्याच्यामध्ये आपल्याला टक्स आणि शिलाई मार्जिन मिळून आपल्याला मिळवायचं आहे अडीच इंच, म्हणजे किती झाले बरोबर साडे दहा इंच.
तर बघा, आपला हा पुढचा गळा राहिला आहे, तर पुढच्या गळ्यामध्ये आपल्याला मिळवायचं काहीच नाही. जसा आपण क्रॉस मोजला होता तसंच आपल्याला क्रॉस सात इंच आपल्याला गळा घ्यायचा आहे, तो शिवून बरोबर तयार होतो, म्हणून आपण इथे काहीही मिळवलेलं नाही. तर बघा, ह्याप्रमाणे आपण उद्या माप घेणार आहे आणि याच्यासाठी आपण एक बघा, आपण आता किती गळा रुंदी घेणार आहे, सव्वा दोन, पावणे सात शोल्डर, पावणे सात मुंडा, हे असं आपल्याला माप टाकायचे. तर गळा रुंदी समजा आता ह्या ह्या ब्लाऊजची आपल्याला गळा रुंदी घ्यायची सव्वा दोनच इंच. तर बघू शकता तुम्ही, हे बघा गळा रुंदी इथे आपण अडीच टाकले, पण गळा उतरू नये म्हणून आपण फक्त सव्वा दोन इंचाची गळा रुंदी घेणार आहे. त्याचबरोबर शोल्डर घेणार आहे पावणे सहा इंच आणि मुंडा सुद्धा आपण घेणार आहे पावणे सहा इंच. बघा, हे आपण सगळे माप अगदी परफेक्ट असे लिहून ठेवले आणि याच्यावरूनच आपण उद्या करणार आहे फोर टक्सची पेपर कटिंग. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपलं स्टेप बाय स्टेप हे क्लास सुरू होणार आहे. तर मी काय हे सांगितलं तुम्हाला आज, उद्या लगेच एकाच दिवशी जास्त गोंधळ झाला तर काय होतं, मैत्रिणींच्या लक्षात येत नाही, म्हणून आपण काल फक्त माप घेतले, काय काय साहित्य लागतं आपल्याला ते सांगितलं आणि आता आपण आज फक्त चार्ट आणि हे बघितलंय माप कसे टाकणार आहे आपण, आणि उद्या आपण बघूया पेपर कटिंग. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं मैत्रिणींनो. पूर्ण क्लासेस पूर्ण करण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, म्हणजे जास्तीत जास्त मैत्रिणींना याचा फायदा होईल. चला मग पुन्हा भेटूया आपण एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याच प्रकाराने आपण काय करणार आहे, स्टेप बाय स्टेप पूर्ण सगळे माप आपण बघणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. भेटूया आपण लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.